नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर. मी आज स्पेशल चिकन बिर्याणी बनवत आहे. तर मी माझी recipe तुम्हाला शेअर करावी म्हणून मी करत आहे. मी कसं बनवते चिकन बिर्याणी म्हणून. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप करू नका. मी साध्या सोप्या सिंपल पद्धतीने बनवते चिकन बिर्याणी. तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अर्धा किलो चिकन घेत आहे मी. चिकनला स्वच्छ धुवून घेतलं. अद्रक, लसूण, इलायची, हिरवी मिरचीचा पेस्ट बनवून टाकलं. हळद, मीठ, चटणी, तळलेले कांदे, दही, लिंबूचा रस, पुदिना, कोथिंबीर, एक चम्मच तेल टाकून छान मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं. अर्ध्या तासासाठी ठेवलं. चार पाच कांदे घेतले मी, कट करून तळून घेतलं ब्राऊन कलर होईपर्यंत. आणि तळलेले अर्ध अर्धे कांदे मी आता मॅरिनेट चिकनमध्ये टाकत आहे. अर्धे आपल्याला नंतर लागतो बिर्याणी म बनवत असताना. मी कांदे तळलेले रेकॉर्डच केलं नाही, विसरले होते मी, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही मी. तर तुम्ही विसरू नका, पहिलेच तळून घ्या कांदे. चिकन मॅरिनेट झालं. मी बिर्याणीची तयारी करत आहे. एक मोठं भांडं ठेवलं, तेल टाकलं, पूर्ण खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी, लौंग, काली मिर्च, जिरा, सगळे मसाले, खडे मसाले टाकून पूर्ण चिकन टाकून छान मिक्स करून हाय फ्लेमवर दोन तीन मिनिट छान चिकन छान शिजू दिलं. पाच सहा मिनिट मस्त चिकनमधून छान तेल सुटेपर्यंत. चिकन बिर्याणी हा फेमस recipe आहे, सगळ्यांना खूप आवडते, लहान बाळांना तर खूप आवडते. चिकलूची तर फेवरेट आहे चिकन बिर्याणी. नेहमी मला मम्मी काय बनवत आहे, चिकन बिर्याणी बनवत आहेस का विचारत राहते. चिकन शिजेपर्यंत आता साईडला मी भाताची तयारी करून घेत आहे. तर एक भांडं ठेवलं, भांड्यामध्ये पाणी टाकून मीठ, तेजपत्ता, लिंबूचा रस टाकून पाणी गरम होईपर्यंत ठेवून दिलं. पाणी गरम होईपर्यंत आता मी तांदूळला दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. मीठ आपण जेवढं भातात टाकतो त्याचप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पाणीला उकळी पण आली, छान पाणी गरम झाला. आता मी पूर्ण तांदूळ टाकत आहे पाणीमध्ये आणि टाकून छान मिक्स करून हाय फ्लेमवर पाच सहा मिनिट तांदूळला शिजू द्यायचं आहे. पूर्ण शिजवायचं नाही आपल्याला, अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. पाच सहा मिनिटच्या नंतर पूर्ण छाणून घ्यायचं आहे भाताला आपल्याला. वेगळं पाणी वेगळं आणि भात वेगळं करून घ्यायचं आहे. पूर्ण भाताला छान चिकन मसाल्यावर टाकलं. ऑरेंज कलरचा फूड कलर टाकत आहे. दोन वाटी पाणी टाकत आहे. पाणी आपल्याला जो भात शिजवलं आपण तोच पाणी यूज करायचं, दुसरं पाणी यूज करायचं नाही. तळलेले कांदे, कोथिंबीर, पुदिना, दोन चम्मच तूप टाकून झाकून पंधरा वीस मिनिट लो फ्लेमवर व्हाय द्यायचे आपल्याला बिर्याणीला. कशी वाटली फ्रेंड्स तुम्हाला माझी बिर्याणी recipe? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन कोणीही पाहत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. झाली आपली बिर्याणी. चला फ्रेंड्स पाहूया. स्मेल तर खूप छान येत आहे बिर्याणीचा आणि कलर पण खूप छान दिसत आहे.